नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म दुधेबावी. आज आपण सुबाबळ आपल्या घरची ते या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्याची कटिंग सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊया. हे बघा, जिथं जिथं जागा मोकळी असेल त्या त्या ठिकाणी आता आपण सुबाबळ लावलेली आहे. 5-6 वाप्यामध्ये आपण आता दसरत घास केलेला आहे. एक 5-6 वापा आहे. ह्याच्या बाजूलाच सुबाबळ आहे आणि हा आपला शेळीपालनाचा गोठा, बाजूला घर. आता आपण बघूया कटिंग कशी करतात. एक 10-15 वापा आपल्याकडे सुबाबळ आहे. काय शिवरे आहेत त्याच्यामध्ये, का तुतीची झाड आहेत, असं एक मिक्स आहे. सुबाबळ कटिंग करत आहोत आपण नाना. ह्याची सुबाबळ आहे. नाना अडकीचा कुठला आहे बघू. असं जर फॉलकॉन कंपनीचा आपल्याकडे कटर आहे. आज जाऊन आपण आता बघूया सुबाबळ आपली. हे कटिंग केलेली आहेत झाड बघा. फलटणवरून आपण आणले होते. सुबाबळी रोपं मिळतात फलटणला कोळकीमध्ये. तुम्हाला कोणाला हवे असेल तर मी नंबर देतो. हे बघा, अशी आपली सुबाबळ आहे. साधारण 1.5 ते 2 वर्ष झाली आपण सुबाबळ लावून. त्याच्यामध्ये काही स्नॅपर लावला होता गाईसाठी एक वापा हा. हे बघा, अशी तुतीची बी रोपं लावली होती, झाड आहेत चांगली बऱ्यापैकी. आपण सुबाबळ फक्त लहान कार्डासाठी देतो. आपल्या शेळ्या फिरस्ती असल्यामुळं त्यांना काय आपण सुबाबळ बांधत नाही, देत नाही. आज समोरचा डोंगर दिसतो ना, त्या ठिकाणी आपल्या शेळ्या चरण्यासाठी जातात रोज. ही वज जे आणलेलं आहे ना सुबाबळचं, ते मोठी करड, लहान करड आणि आपल्या घरी जो ब्रीडर आहे बोकड, त्याच्यासाठी आपण सुबाबळ बांधतो त्यांना खाण्यासाठी. मेहनत आहे, पावसा पाण्यात चिखल असला तरी ते आणावंच लागते.
आता करडांना सुबाबळ कसे बांधतात ते आपण बघूया. बघा किती गडबड चालली करडांची सुबाबळ खाण्यासाठी, कारण हिरवा चारा शेळी पालनामध्ये आवश्यकच आहे करडांसाठी. सुका चारा जेवढा महत्वाचा आहे तेवढाच ओलाही चारा. असं बघा पॅक बांधलेला आहे, त्यामुळे लहानपणापासूनच करडांना सवय लागते ओढून खाण्याची. मग कसे तुटून पडलेत. आणि अशी शेरड ओढून खात असल्यामुळे झेपा घेतात, त्यामुळे एक प्रकारे त्यांची उंची वाढू शकते, कारण त्यांच्या हाडांना सवय होती ना लोंबकळल्यामुळं. हे बघा अशी डावी बांधून ठेवलेली आहेत पहिलीच, त्यामुळे आणला की असं तिळा देऊन व्यवस्थित करकोचून बांधलं ना, अजिबात दिवसभर म्हणलं तर ते सुटत नाहीत. तरी करड ओढून ओढून सोडतातच. जेवढं शक्य होईल तेवढं पॅक बांधण्याचा प्रयत्न करा. हे बघा कशी करड आहेत, तेज तेज बघा करडांवर, चकाकी बघा. कारण जी शेळी रानातनं चरून येते तिच्या खाण्यामध्ये भरपूर औषधी वनस्पती येतात आणि ते दूध लहान करडे पिल्यानंतर त्यांना तशीच चकाकी येते, त्यांच्या खाण्यातून ते गुणधर्म त्यांना मिळतात दुधातून, शेळीच्या दुधापासून. त्यामुळे बंदिस्त शेळीपेक्षा फिरस्ती शेळी कधीच ऐकत नाही. हे बघा बांधण्याची पद्धत बघा.
असं करकोचून बांधलं ना सुटत नाही. त्यामुळे फिरस्ती शेळी कधी फायद्याचीच असते. बंदस्त शेळीला जो चारा पाहिजे असतो तो मिळत नाही. आणि आमचा पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे पहिले आमच्याकडे मेंढरं होती, 100-150 मेंढरे होते. आता आम्ही बंद करून काय 20 शेळ्या आहेत आपल्या, त्याच आम्ही सांभाळत आहे. आणि गाईसाठी आपण भात भरून ठेवलेला आहे. एक आपली गाय आहे, मध्ये खोंड विकला आपण. हेच एवढं खाद्य आपलं दिवसभरासाठी असतं. आम्ही दिवसभर एवढं बांध सुबाबळ, तूर बुसकट आणि गहू ठेवलं ना, दिवसभर आम्ही करडांना काही ठेवत नाही ना देत नाही खाद्य. डायरेक्ट संध्याकाळी शेरड करड पेल्यानंतरच गहू टाकतो फक्त, मग काही टाकत नाही त्यांना. गहू, तांदूळ आपलं गहू टाकत नाही. मग कशा उड्या मारून खातात. तुम्ही असं मॅनेजमेंट करा, सुबाबळ लावा, शिवरी लावा, तुती लावा. जमलं तर असं उन्हाळ्यात दिवाळीमध्ये तूर बुसकट आणा, दिवाळीमध्ये मिळतं साधारण जानेवारी पतोर. हे बघा एक ठांप आपण एक दोन ठांप बोकडासाठी जे आपला ब्रिडर आहे, हा, बघा ब्रिडर, त्याच्यासाठी आपण त्याला या आज जे दावणीमध्ये बघवलं आहे त्याच्यामध्ये त्याला आपण मका ठेवणार, बुसकट टाकणार. तासभर त्याला आपण शेळ्या बाहेर गेल्या चरायला की एक मोकळं सोडतो. चौबोध घराला आपल्या हे असल्यामुळं, तार कंपाऊंड असल्यामुळे तो कुठेही जात नाही, त्याचे पाय मोकळे होतात, तो फ्रेश होतो. कारण तासभर अर्धा तास का होईना वेळात वेळ काढून बोकड सोडलाच पाहिजे, त्याशिवाय त्याची ग्रोथ होत नाही, त्याला फ्रेश वाटत नाही. आता हे राहिलेले जी 10-5 ठांपे आहेत ते आपण म्हणजे आपल्याकडं मोठी करड आहेत, साधारण 3-3.5 महिन्याची करड आहेत आपल्याकडं, काही त्यात 2.5 महिन्याची आहेत, लहान मोठी करड आहेत. जशी खोप येईल, जसं शेळ्या येईल तसं आपण त्याचं वर्गीकरण करतो. त्यामुळं करडं पाजायला आपल्याला तकलीफ होत नाही. 5-10 मिनिटात आपलं संध्याकाळच्या वेळेस सकाळच्या वेळेस त्यांचं नियोजन होऊन जातं. सुबाबळ शेळ्या करडासाठी खूप फायद्याचे आहे. 5-10 मिनिटात आपण एक वजा आणू शकतो.
आणि सुबाबळीची रोपं फलटणला कोळकीमध्ये मिळतात. साधारण 100 रुपयापासून 200-250 रुपयापर्यंत त्यांच्याकडे झाड आहे एका रोपाचं. 80 रुपयापासूनही आहे. ज्या पद्धतीचं पाहिजे तसं त्यांच्याकडे रोप आहे. सेवागिरी नर्सरी म्हणून आहे बघा. युट्यूबवर टाकलं ना सेवागिरी नर्सरी फलटण, तरी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळेल. हे बघा, सुबाबळ खाण्यासाठी किती करडं उतावळी झाली. बघा, ह्या वाड्यात बघा स्वच्छता. स्वच्छता लहान करडांची खूप महत्वाची आहे. स्वच्छता पाहिजेलच. हे बघा, ह्यात स्वच्छता केलेली आहे. हे बोकडाची स्वच्छता, कारण स्वच्छतेशिवाय पर्याय नाही. तुम्हाला जर शेळी पालनामध्ये जास्तीत जास्त फायदा घ्यायचा असेल तर स्वच्छता पाहिजे आणि मॅनेजमेंट, ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. नियोजन योग्य पाहिजे. बघा, लहान करडातून आपला जास्तीत जास्त फायदा होत असतो आणि ती फायद्याचीच गोष्ट आपण योग्य प्रकारे केली ना तर खूप इन्कम मिळू शकतो. आमची 7 ते 8 एकर जमीन आहे आणि 20 शेळ्या. 20 शेळ्याचं उत्पन्न आमचं 6-7 एकरला ऐकत नाही. त्यामुळं कमी खर्चात योग्य नियोजन करून केलेली कोणती गोष्ट फायद्याची ठरते. हे बघा कसं बोकड आहे. हा बघा आपला चकाकी बघा बोकडाची. हे बघा, भविष्यात आपण हा ब्रीडर म्हणून घरी सांभाळणार आहे बोकड. सकाळी त्यांना आपण गहू टाकलं होतं. गहू आता संपत आलेला आहे. आणि अशी चाटण वीट प्रत्येकानं आपल्या गोट्यामध्ये ठेवायची करडासाठी, कॅल्शियमची असते. हे तूर बुसकट आहे. हे खाद्य दिवसभर ह्या मोठ्या करडांना असतं. आणि ह्या बादलीत पाणी ओतून ठेवलेलं आहे. हे दिवसभर खाद्य असतं. दिवसभर आम्ही एवढं खाद्य केलं ना करडांना चारा, की आम्ही दिवसभर त्यांना बघत सुद्धा नाही. संध्याकाळी डायरेक्ट तूर बुसकट आणि दूध पिऊन झाल्यानंतर आपण गहू टाकतो त्यांना, आता मका जे असेल ते. असा आपला शेड आहे शेळ्यांचा, आपला करडांचा. या ठिकाणी आपण ब्रीडर बोकड ठेवलाय. या ठिकाणी लहान करड असतात की जन्मल्यानंतर. हा वाडा शिल्लक असल्यामुळं आपण कांदे ठेवलेले आहेत, कारण आपल्याला वर्षभर लागतात.
ना ना, त्याच्या दिवसभर काय ठेवायचं नाही ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही असं नियोजन करा, योग्य नियोजन आपल्याला फायदाच देतो. थोडे चार पैसे खर्च होतात. अशा मस्त दावणी बनवून घ्या. सुबाबळीची काय झाडं, शेवरी काय लावा, तुती काय लावा. बघा किती आवडीनं, किती आवडीनं खातायत. आणि आपला सुमन गोट फार्म या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. मी दरवेळेस नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी पाठवत जाईल. आपल्या गोट्याच्या बाजूलाच आपण सुबाबळ लावलेली आहे. त्याच्यात आपण दसरथ घास केलेला आहे. त्यामुळे 5-10 मिनिटात तुम्ही आणून बांधू शकता. आपलं काम बी हलकं होऊ शकतं, आणण्याचा खर्चही वाचू शकतो. लांब असेल तर खर्चही आहे आपल्याला. असं नियोजन करा बघा.